Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. आज सकाळीच बघा किती मोठं नुकसान झालेलं होतं. आमचं गॅस सिलेंडर संपलं होतं. टिफिन वगैरे सर्व बनवून झाल्यानंतर गॅस सिलेंडर संपलं आणि मग समजतच नव्हते की आता काय करावं. आणि सकाळची चहा घेतल्याशिवाय तर मन काही राहत नाही. इंडक्शन गॅस चालू केला तर तोही चालत नव्हता. म्हणजे ऐन वेळेला सर्व कडून आपल्याला नुकसान भोगावं लागतं एक जर चूक झाली तर. सिलेंडर बुकिंग करायला थोडासा लेट झाला आणि त्या सिलेंडरला यायलाच जास्त लेट झाला, त्यामुळे हे सर्व झालेलं होतं. आणि मग मी शेवटी पाण्याची केटली काढली आणि त्यामध्ये चहा बनवली. का त्यावर लिहिलेलंच असतं की यामध्ये तुम्ही मॅगी बनवू शकतात, अंडी बॉईल करू शकतात आणि चहाही बनवू शकतात. म्हणजे ॲक्च्युली ती ट्रॅव्हलिंगसाठी खूप बेस्ट आहे. आणि मग मी आज तिचा यूज केला. आजपर्यंत मी त्यामध्ये पाणीच गरम करत होती, पण तिने आज माझी खूप जास्त मदत केली आणि पूर्ण दिवसभराची चहा आज त्यामध्येच बनली होती. तर असं काहीच नाही आहे की खराब वगैरे होईल केटली किंवा चहा खराब लागत असेल, असं काहीच नाही आहे. खूप मस्त काम ती करत होती आणि मज्जा आली आज केटलीची चहा पिऊन. <clears throat> चला, त्यानंतर घराची कामांना सुरुवात केली. कपडे वगैरे टाकून घेतले, पूर्ण घर स्वच्छ केलं. बेडरूम जास्तच मेसी होऊन जातो, कारण बाहेरून बाल्कनीतून कपडे काढले की ते त्यावरच पडतात आणि जर वेळ असला तरच मी ते कपडे फोल्ड करते, नाहीतर ते तसेच पडलेले असतात. मग मला जेव्हा वेळ भेटतो तेव्हा मी ते फोल्ड करते, त्यामुळे ते बेड इतका मेसी होऊन जातो. पण आज मी हातोहात ते कामही करून घेतलं आणि तसं पडू दिलेलं नाही आहे. नंतर लॅपटॉप वगैरे व्यवस्थित ठेवून दिलं, कारण मी आता किचनमध्ये जाईल आणि कृष्णा बेडरूममध्ये येईलच, म्हणून लॅपटॉप आधी सांभाळून ठेवून दिलं आणि मग मी किचनमध्ये आली. तर पूर्ण काउंटर टॉप इथे क्लीन करायचा होता मला आणि खूप जास्त धावपळ होत होती. आज अशी धावपळ होती की हळदी कुंकूला दोन ठिकाणी जायचं होतं, गणपती बाप्पाच्या दर्शनालाही जायचं होतं, म्हणून सर्व कामं मी धावपळीत आवरत होती. त्यात मला कृष्णाचा प्रोजेक्टही डन करायचा आहे. प्रोजेक्ट म नाही म्हणता येणार त्याला, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, पण त्यासाठी घरीच सर्व वर्क करायचं आहे, त्यामुळे ती सर्व मेहनत मला घ्यावी लागणार आहे. ही कामं करताना माझ्या डोक्यात कंटिन्यू चाललं होतं की मी सर्व कसं मॅनेज करू आणि कृष्णालाही कसं डन करू, म्हणजे त्याचं स्कूलचं काम कसं डन करू, घरातली कामं कशी सांभाळू आणि आता हे बाहेरचंही, हे सर्व माझ्या डोक्यात प्लॅनिंग चाललं होतं की मी कुठल्या हिशोबाने कसं करू शकते. आणि आपल्या बायकांचं असंच असतं, कुठलंही काम करताना आपण पुढच्या कामाचा जास्त विचार करतो. जे काम करतोय त्याचा विचार आपल्या डोक्यात कधीच नसतो, नेहमी पुढचा विचार करतो.
सो गाईज, घरातली सर्व कामं डन झाली आहेत आणि आत्ता मी चालली आहे हळदी कुंकूसाठी. सो इथे मस्त रेडी झाली आहे. येल्लो कलरची साडी मी घातलेली आहे आणि दोन ठिकाणी हळदी कुंकूला बोलवलेलं आहे आणि त्यानंतर बाप्पाच्या दर्शनाला जाण्याचाही प्लॅनिंग आहे, पण तो प्लॅनिंग मनीषच्या येण्यावर डिपेंड आहे. सो मनीष जर लवकर आले तरच आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊ. सो चला आता निघतो आम्ही, वेळ वाया न घालवता. सव्वा सहा वाजलेले आहेत आणि बघूया किती वाजेपर्यंत रिटर्न येतो. जेवण वगैरे बनवायचं बाकी आहे. आधी प्लॅनिंग होता की जेवण बनवून जाईल. मनीषनेही तेच सांगितलेलं आहे की जेवण बनवून जा, म्हणजे जेणेकरून उशीर झालाच तर टेन्शन नाही राहणार, पण वेळच नाही भेटला जेवण बनवायला. सो चला तिथून आल्यावर करते प्लॅनिंग जेवणाचं.
सो थोडा वेळ घरातली दगदग, घरातली कामं, सर्व टेन्शन साईडला ठेवून मी मस्त आली होती माझ्या मैत्रिणींमध्ये. आणि आज आम्हालाही शेवटचा दिवस होता हा भेटण्यासाठी. नंतर आम्ही परत एक वर्षाने असे एकत्र येऊ, कारण प्रत्येकाला कामांची दगदग असते. कोणी जॉबला असतं, कोणी घरातच टेन्शनमध्ये असतं, कुणाचं घरातच कामांचा लोड जास्त असतो. या सर्व गोष्टींमुळे आमचं भेटणं होत नाही एकमेकींना. भेटतो आम्ही असं नॉर्मली, पण एवढा टाईम आम्ही एकमेकींना कधीच नाही देत. त्यामुळे मग आम्ही सर्व परत एकदा एकत्र आलो होतो आणि खूप सारे फोटोज काढले, खूप रील्स बनवल्या, खूप एन्जॉय केला. जवळपास एक ते दीड तास आम्ही सर्व सोबतच होतो आणि खूप धम्माल केली. आज हे शेवटचं हळदी कुंकू होतं. त्यानंतर घरी आल्यावर जेवण बनवून घेतलं. मनीषला कॉल केला, ते बोलतात जायला लेटच होणार आहे, सो जेवण बनवून ठेव, जेवण करूनच जाऊया. मग गरम गरमच खायचं होतं, मग म्हटलं खिचडीच बनवते, जी झटपट बनेल आणि पटकन आपलं कामही संपेल. कारण असतं ना की आपल्यालाही थकवा येतो सर्व गोष्टींचा, दिवसभर कंटिन्यू चालू असतो, मग रिलॅक्स हवा असतो. म्हणून म्हटलं आज भाजी चपाती नको, आज खिचडीच बनवते. जर बाहेर जायचं असतं ना, म्हणजे तिथून आल्यावर जेवण करायचं असतं, तर मग भाजी चपाती बनवावी लागली असती, कारण भाजी गरम करता येते. पण खिचडी एकदा बनली आणि ती थंड झाली की ती चांगली नाही लागत आणि आधीच माझ्या घरात खिचडी आवडत नाही, त्यामुळे मी गरम गरम खिचडीच बनवली आणि जेवण करून आमचं जत्रेत जाण्याचा प्लॅन होता. तर हे सर्व इतकं धावपळ धावपळ चालली होती माझी. आणि म्हणजे जे दिसतं ना व्हिडिओमध्ये ते इतकं सोपं नसतं. घराला एकटं सांभाळणं, खूप मेहनत आणि संघर्ष करावा लागतो यामागे. म्हणजे म्हणजे या सर्व कामांमधून ना आम्हाला अर्धा दिवस कृष्णासाठी द्यावाच लागतो. त्याचं स्कूलचं वर्क म्हणा, त्याचा होमवर्क म्हणा किंवा त्याच्यासोबत खेळणं म्हणा, त्याला मला टाईम द्यावाच लागतो.
सो गाईज, जेवण बनवून झालं आहे. बस मनीष आले की आम्ही जेवण करू आणि जत्रेत जाण्यासाठी निघू. बाप्पाचं दर्शन महत्त्वाचं आहे, पण आत्ता गर्दी खूप असेल तिथं, म्हणून आम्ही थोडंसं लेटच जाणार आहोत. आणि वहिनीही हळदी कुंकूला गेले आहेत, दादा वहिनी त्यांची फॅमिली आणि आमची फॅमिली आम्ही जाणार आहोत. तर मी हळदी कुंकू करून आले आणि पटकन जेवण बनवून घेतलं. लास्ट टाईम आम्ही जेवण बनवून मग जत्रेत गेलो होतो आणि घरी यायला आम्हाला साडे अकरा बारा वाजले. त्याच्यापुढे जेवण केलं आणि पुढचं पूर्ण रुटीन बिघडलं, सकाळी जागच आली नाही. त्यामुळे उद्या स्कूल आहे, ऑफिस आहे, म्हणून म्हटलं जेवण करून आरामात निघूया. सो चला, जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर कर.
फायनली आम्ही निघालो होतो गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि दादा त्यांची वाट बघत होतो इथे. तेवढ्यात ही लोकल आली आणि यातून उतरणारी लोकं बघून माझा दिवसभराचा थकवा निघाला.
कारण यांच्यापुढे माझा थकवा काहीच नव्हता. जे लोकलमध्ये दगदग करत जातात, इतकी मेहनत घेतात, एवढ्या रात्री घरी येतात, ह्या लोकांच्या पुढे तर आपली मेहनत काहीच नाही आहे. तर दिवसभराचा जेवढा थकवा होता ना तेवढा तिथेच निघाला आणि बाकीचा सर्व बाप्पाला बघून निघाला. इतकं सुंदर वाटलं बाप्पाचं दर्शन घेऊन, त्याचं मनमोहक रूप इतकं सुंदर होतं आणि I hope की त्याचा आशीर्वाद आमच्यावर नेहमीच असेल आणि नेहमी तो आमच्या पाठीशी असतो. जेव्हाही आमच्यावर काही संकट येणार असतं तो आम्हाला नेहमीच कळवून चुकतो आणि नेहमी आमच्या पाठीशी असतो. त्यामुळे आम्ही बाप्पाच्या दर्शनाला खूप आवडीने जातो. आणि डेकोरेशन बघा किती सुंदर केलेलं होतं. जे चमचे असतात आपले प्लास्टिकचे, त्याने हे पूर्ण डेकोरेशन केलेलं होतं. पण डेकोरेशनलाही फिकं पाडत होतं ते म्हणजे बाप्पाचं मनमोहक रूप. खूप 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 सुंदर होता बाप्पा. त्यानंतर आम्ही जत्रेतही गेलो पुढे आणि मुलांना एन्जॉय करण्यासाठी तेवढंच एक बरं असतं. कृष्णाने खूप जास्त एन्जॉय केला. प्रत्येक टॉईजवर बसून त्याला खेळायचं होतं आणि तेवढंच त्यालाही बरं वाटतं. सध्या आमचं त्याला फिरायला नेणं होत नाही आहे, कारण वर्कलोड खूप वाढला आहे आमचा दोघांचा, त्यामुळे त्याच्यासोबत जास्त टाईम स्पेंड नाही करता येत. तर असं काही भेटलं की आम्ही त्याला पटकन खेळवतो आणि त्याचं एक मूड फ्रेश करण्याचा आम्ही ट्राय करतो. सो चला ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.